रविकांत राठोड विकत घेऊ शकता, पण पूर्ण बंजारा समाज नाही विकत घेऊ शकता. त्याच्यामुळे पंच्याहत्तर टक्के मतदान हे बजरंग बाप्पा सोनवणेला बंजारा समाजात बंद मिळणार आहे, अशी शंभर टक्के मी खात्री देतो. आजच्या कंडिशनला जर शेतीमालाला भाव आज तुम्हाला आज हा सरकारने फक्त गाजर दिलेले, पण तुम्हाला उत्पन्न काहीच नाही. आज तुम्ही पंचवीस वर्ष झाले, आज दहा वर्षापासून ह्यांची सत्ता आहे. दहा वर्षात तुम्हाला सांगतो शेतकरी आज शेतकरीला कंपनीत बिगारी काम करण्याची पाळी आली, पण शेतीतून त्यांना उत्पन्न काय भेटले आज? आज सोयाबीनला तर काँग्रेस सरकार तो क कसा बी असो, पण शेतकऱ्याला मरू दिलेला नाही. पण ह्या सरकार आल्यापासून शेतकरी हा रोडवर आलेला आहे.
बी जे पीचे लोक काय काम करणार नाहीत आणि काय काम होऊ देणार नाहीत.
हं. बरोबर, हां.
त्याच्यामुळं आता सध्या तर नव्वद टक्के सावरगावमध्ये तुतारीच वाजणार, बजरंग बाप्पा सोनवणे यांची तुतारी वाजणार.
अच्छा,
आणि दोन नंबरचं चिन्ह दाबून बजरंग बाप्पा सोनवणे यांनाच विजय करा, असं आमचं म्हणणं आहे.
ओके, हां.
एक तर जनता कशी प्रत्येक गोष्टीत महागाई ह्याला सर्व जनता ही भाजपला पूर्णपणे कंटाळलेली आहे. त्यामुळे सर्व समाजाचं एक नेतृत्व म्हणजे बजरंग बाप्पा हे एक एकाला काहीतरी लोकांना परिवर्तनाची नांदी म्हणून बजरंग बाप्पा ह्यांना जनतेचा कौल राहणार आहे.
हं. संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये लोकसभाच्या निवडणुका सार्वत्रिक समजा चालू आहे, तर आपण त्याच पार्श्वभूमीवर अ, बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यामधील अ, सावरगाव या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मतदान केंद्र आपल्यापासून अ, दोनशे मीटरच्या अंतरावर आहे आणि त्याच अ, काही आपले सावरगावले नागरिक आहे, आपण त्या अ, मतदान संदर्भात आपण काही त्यांना विचारणा करणार आहोत. नेमकं मतदान चालू कसं आहे, सुरळीत क- किंवा काही समजा लोकांचा सध्या तुम्ही तर माजलगावमध्ये थोडं काही वातावरण मागं अ, किचकट झालेलं होतं, पण आता सुरळीत आहे. संपूर्ण पोलीस प- प्रशासनाचे लोक बरेच काही इथं आलेले आहेत. अ, मतदान केंद्रावर आपण तुम व्हिडिओ बघू शकता की मतदान केंद्रावर संपूर्ण लोक आपले अ, सुरळीत उभा ठाकलेले आहेत. आतमध्ये देखील सर्व काही व्यवस्थित आहे. त्याच सं संदर्भात माझा सावरगाव येथील अ, ग्रामस्थ आहे, पण त्यात पार्श्वभूमी आपण त्यांना विचारणा करणार आहोत. अ, तुम्ही तुमचं मतदान टाकलं आहे का?
हा, टाकलं.
बरं, तर मतदान आता सध्या कसं चालू आहे तुमच्या गावामध्ये, काय त्याचं सांगून?
व्यवस्थित चालू आहे सर.
व्यवस्थित चालू आहे.
हा, तंटा नाही, काय नाही, आमचं पूर्ण तुतारी चालू आहे.
अच्छा अच्छा.
हा, तुतारीवर मतदान मी केलं. आम्हाला फक्त आरक्षणाला विरोध केल्यामुळं, जरांगे पाटलामुळं आम्ही पूर्ण ऐंशी टक्के ऐंशी नव्वद टक्के तुतारी चालवली.
हं. हं. अच्छा.
इथं मतदान सध्या चालू आहे, सात वाजल्यापासून चालू झालं आहे मतदान, पण मतदानाला कुठलीही अडचण नाही.
हं.
सध्या मतदान व्यवस्थित चालू आहे आणि प्रत्येक जाती जुती कुठलाही व्यवहार नाही, तर म्हणजे भांडण तंडण त्यातला कुठलाही व्यवहार नाही, सर्व व्यवस्थित चालू आहे.
हं. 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 हं.
आणि जास्तीत जास्त मतदान सत्तर ते ऐंशी टक्के मतदान हे बजरंग सोनवणेला चालणार.
अच्छा, सत्तर ते ऐंशी टक्के.
सत्तर ते ऐंशी टक्के बजरंग सोनवणेलाच मतदान चालणार.
अच्छा, का?
कारण याचं कारण आहे पुढं, कारण देवेंद्र फडणवीसनी अत्याचार केलेला आहे, यांना मराठ्याला हत्या पिळवणूक केली, त्या कारणानुसार त्याचे प्रतिभोग हे देवेंद्र फडणवीसमुळं खाली भोगावं लागते आणि हे खाली भोगावला भोगल्याशिवाय हे पर्यायच नाही.
हां हां. हं. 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 अच्छा.
त्याच्यामुळं जास्तीत जास्त ऐंशी पंच्याऐंशी टक्के सावरगावातून मराठा समाज, इतर समाज एकत्र मिळून हा तुतारीला चलत आहे.
कारण सध्या तरी तुतारीलाच आहे.
भाजपवाल्याला लोक डावलत आहेत.
का बरं तुतारी?
अं, तुतारी म्हणजे भाजपवाल्यांनी जे मराठा समाजाला आरक्षणाचं गाजर दाखवलं, शिवरायांची खोटी शपथ घेऊन जो जी आर काढला, विजयाचा गुलाल उधळला, त्याचा अपमान झाला, त्यामुळं आमचे भारत भाजपवर सरासरी नाराजी आहे.
म्हणून तुतारी का?
फक्त हो.
तर तुतारी आता सपोज आल्यानंतर तुम्ही काय हक्क बजावणार तुतारीवर, काय कामं करून घेणार? तुम्ही म्हणता तुतारी येणार, तर काय कोणकोणते कामं असणार त्यांच्यावर लादलेले?
त्या जे लोकसभेचे इलेक्शन होते त्याच्या त्याच्यानंतर जे तुतारी निवडून आली त्यांनी जर काय मराठा आरक्षणाचा प्रश्न हे केला तर ठीक आहे, नाहीतर मग विधानसभेला परत दुसरा पर्याय निवडून हे करता येईल.
म्हणजे हे पर्याय म्हणजे सध्याला तर तुमच्या समजा दोन उमेदवार आहेत समोर, तर सध्याला तुम्ही म्हणला की तुतारी, पण तुतारी आता जर निवडून म्हणजे तुम्ही तिकडं म्हणता की तुतारीकडं, पण तुतारीकडं काय आता तुम्ही अपेक्षा काय व्यक्त करणार?
हम्म. या एक
ते तुम्ही ते आल्यानंतर तुम्ही पहिलं प्राधान्य आमचं हे काम करा किंवा ते काम करा, असे मेन जिल्ह्यातले जिल्ह्यातले कोणते प्रश्न आहेत?
जिल्ह्यातले म्हणतात देशाचे मोठे प्रश्न आहेत, महागाई आहे, बेरोजगारी आहे, शेतीमालाला भाव नाही, खताचे भाव वाढलेत, प्रत्येक शेतमालावर ज्या आपलं याच्या शेतकऱ्याच्या उत्पन्नावर जी एस टी लावली, त्याच्यामुळं भाजप थोडंसं नकोसं झालं.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
आणि महत्त्वाचा मुद्दा सगळ्यात मोठा आमचा मराठा आरक्षणाचा आहे आणि आरक्षणाला ज्या भाजपचे उमेदवार उभे आहेत त्यांनी विरोध केलेला आहे, म्हणून मराठा समाज त्यांना विरोध करतो.
बजरंग बाप्पा यांनी आश्वासन दिलेलं आहे,
बजरंग बाप्पा यांनी भरसभेत शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आश्वासन दिलेलं आहे की जी जरांगे पाटलाची मागणी ती मी निवडून आल्यावर लोकसभेत ठेवेल मी,
त्यासाठी आम्ही
त्यासाठी आम्ही फक्त तुतारीला मतदान करतो.
नमस्कार, जय सेवालाल. आज आपण पहिले तर सर्व समाज बांधवांना, सगळ्याच जाती धर्मात सगळ्याच लोकांना सांगेन, पहिले तुम्ही घराच्या बाहेर निघा, जेवढं होईल तेवढं आपण जास्तीत जास्त मतदान करून घेऊ आणि जास्तीत जास्त जे आपण अधिकार आहे मत मतातून आपण अधिकार जे ग बा बजावणार आहे तो लवकरात लवकर आपण बजावून घेऊ. आणि शक्यतो आज जर का आजचा वातावरण बघितलं तर मी एक गोरसेना महाराष्ट्र प्रदेश सहसचिव शंकर चव्हाण, मी जवळपास सामाजिक काम करतो जवळपास दोन हजार दहापासून. आज जर बघितलं तर आज माझ्या समाजाची जे बिकट अवस्था आहे, आज कोणामुळे काय ते उल्लेख नाही सांगत नाही, पण ज्यामुळे आज जर माझा समाज बांधव जास्तीत जास्त ऊसतोडी कामगाराला किंवा बिगारी काम किंवा कंपनीमध्ये हेल्पर म्हणून आज डी एड बेड केलेलं आहे, मी एक कॉन्ट्रॅक्टदार आहे, पण ह्या ठिकाणी त्यांना जर काय काम भेटतं तर बिगारी हे काम भेटतं. तर ह्यासाठी जर आज जर सगळ्यांनी जर विचार केला तर आज बजरंग बाप्पा यांनाच मतदान करावं आणि आम्ही पण त्यांना पुरेपूर आमच्या संघटना, माझी एक समनक जनता पार्टी ही माझी उल्लेखनीय आमची स्वतःची संघटना आहे, गोरसेना ही आमची संघटना आहे, ह्याच्या आमच्या दोन्हीचाही पाठिंबा बजरंग बाप्पांना आम्ही दिलेला आहे.
आणि हे मागील आम्ही पंधरा दिवसापासून त्यांचाच प्रचार करतो आणि त्यांना शंभर टक्के आमचा बंजारा समाज काही आता काही आमच्या लोकांनी फुटले. माझा सम्यक जनताचा उमेदवार होता, तो काही घेऊन आता कोणीच कोणी फोडला, पण तो रविकांत राठोड विकत घेऊ शकता, पण पूर्ण बंजारा समाज नाही विकत घेऊ शकता. त्याच्यामुळे पंच्याहत्तर टक्के मतदान हे बजरंग बाप्पा सोनवणेलाच बंजारा समाजात बंद मिळणार आहे, अशी शंभर टक्के मी खात्री देतो. आजच्या कंडिशनला जर शेतीमालाला भाव आज तुम्हाला आज हा सरकारने फक्त गाजर दिलेले, पण तुम्हाला उत्पन्न काहीच नाही. आज तुम्ही पंचवीस वर्ष झाले, आज दहा वर्षापासून ह्यांची सत्ता आहे. दहा वर्षात तुम्हाला सांगतो शेतकरी आज शेतकरीला कंपनीत बिगारी काम करण्याची पाळी आली, पण शेतीतून त्यांना उत्पन्न काय भेटले आज? आज सोयाबीनला तर काँग्रेस सरकार तो क कसा बी असो पण शेतकऱ्याला मरू दिलेला नाही, पण ह्या सरकार आल्यापासून शेतकरी हा रोडवर आलेला आहे. ह्याची जर दक्षता शेतकऱ्यांनी घेतली तर आज शेतकऱ्यांना माझी नम्रतेची विनंती राहील, तुम्ही ज्या बजरंग बाप्पांना सगळ्यांनी पाठिंबा द्यावा, जेणेकरून पुढच्या काळात त्यांना हे होईल.
तुम्ही तर आता शेतकऱ्याला तुम्ही तर हे सांगितलं, आव्हान केलेलं आहे. तुमचे जसं बजरंग, तुमचे जे बंजारा समाज आहे त्यांना काय आव्हान करू शकता आता?
सगळ्या बंजारा समाजाला एकच सांगू, तुम्हाला दोन दिवसात मागलच्या दोन दिवस व्हॉट्सअप फेसबुकवर वेगवेगळे मॅसेज बनवून तुम्हाला सांगते, तुम्हाला मराठा समाज हे तुम्हाला गावात येऊ देणार नाही, हे असं आहे की हा असा कोणताही उल्लेखनीय गलत मॅसेजला तुम्ही आरी न जाता बजरंग बाप्पा सोनवणेला पाठिंबा तुम्ही शंभर टक्के करावा. ही माझी तुम्हाला बंजारा समाज एक गोरसेना या संघटनेत तुम्हाला रा अहोरात्र, कारण की तुम्हाला जर ज्यावेळेस आपल्या समाजावर अन्याय अत्याचार होतो या कोणत्याही राजकीय पुढारी तुमच्याकडे येत नाही, त्यावेळेस शंकर चव्हाण पुण्यासारख्या ठिकाणी, महाराष्ट्र, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार शंकर चव्हाण, संदेशभाऊ चव्हाण किंवा संपतभाऊ चव्हाण याच्या थ्रू आपल्या समाजाचे प्रश्न मांडले, तर आम्ही स सगळे समाजाचा विचार करून बजरंग बाप्पा सोनवणे यांना पाठिंबा दिलेला आहे. तरी सगळ्यांनी बजरंग बाप्पा या दोन नंबर चिन्हासमोर बटन दाबून त्यांना विजयी करावे.
लोकसभा निवडणूक सध्या चालू आहे, मतदान चालू आहे, तर आता सावरगावमध्ये कसा सध्या वा निवडणूक वा वातावरण कसं आहे आता, तुम्हाला काय वाटतं?
वातावरण असं आहे की सगळं मत नव्वद टक्के बजरंग बाप्पा सोनवणे यांना जाणार.
अच्छा, का त्यांना का जाणार?
कारण समाज समाजाचे लोक बी मराठा आरक्षणासाठी बी लढत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी बी समाजासाठी
मुस्लिम समाज का नाही करणार
मुस्लिम समाज बी जे पीला तर कधीच मतदान करणार नाही मुस्लिम समाज.
मुस्लिम समाज
आणि आता बजरंग बाप्पा सोनवणे हे नाही का नवीन चेहरे आहेत, लोकाला लोकाला सगळी माहिती झाली आता सध्या नाही का. बी जे पीचे लोक काय काम करणार नाहीत आणि काय काम होऊ देणार नाहीत.
बरोबर.
त्याच्यामुळं आता सध्या तर नव्वद टक्के सावरगावमध्ये तुतारीच वाजणार, बजरंग बाप्पा सोनवणे यांची तुतारी वाजणार. आणि दोन नंबरचं चिन्ह दाबून बजरंग बाप्पा सोनवणे यांनाच विजय करा असं आमचं म्हणणं आहे.
ओके, हां, तुम्हाला काय वाटतं की कोणता उमेदवार इथं समजा जास्ती लीड नाही, काय वाटतं?
निश्चितच बजरंग बाप्पाला सावरगावमधून चांगल्यापैकी एक लीड भेटेल, एक पंच्याण्णव टक्क्यापर्यंत लीड भेटण्याचं काम आम्ही करतोय. आणि जे समाजामध्ये चीड निर्माण झाली या सरकारच्या विरोधात, जे सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी आम्हाला हे करत नाहीत, आमचा अंत पाहत आहेत, अशा सरकारला आम्ही या मतदानातून उत्तर देणार आहोत.
अच्छा, तर तुम्हाला काय वाटतं की असं समजा आता <clears throat> बरेच काही नागरिकांनी सांगितलं की बजरंग बाप्पा सोनवणे यांना नव्वद टक्के मतदान आपल्या ह्याच्यातून लीड भेटणार, तर तुम्हाला काय वाटतं किती अपेक्षित आहे?
आणि जनतेचा प्रचंड प्रमाणात रोष आहे. महाविकास मित्रपक्षाच्या आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे, एक तर जनता कशी प्रत्येक गोष्टीत महागाई ह्याला सर्व जनता ही भाजपला पूर्णपणे कंटाळलेली आहे. त्यामुळे सर्व समाजाचं एक नेतृत्व म्हणजे बजरंग बाप्पा हे एक एकाला काहीतरी लोकांना परिवर्तनाची नांदी म्हणून बजरंग बाप्पा ह्यांना जनतेचा कौल राहणार आहे.
अच्छा
आणि आमच्या त्याला एकंदरीत परिस्थिती पाहता आमची तर सर्व धर्मसमभाव म्हणजे बंधुत्वाचं एकता असल्यामुळं आमचे गाव सर्व आम्ही गुन्ह्यागोविंद राहतो आणि समजाच्या मतानुसार आमच्या इथे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के समाज आम्ही खंबीरपणे बाप्पाच्या पाठीमागे आहोत.
अच्छा, तर इतर जे आहेत समजा जसे वंचित आहेत, त्यानंतर बी जे पी आहे, त्यांना किती मत पडेल असं अपेक्षित?
नाही नाही, वैयक्तिक कसं सध्या जनतेचा रोष पाहता आता वंचित बहुजन आघाडी असेल त्यांचे प्रतिनिधी काम करतात, त्यांच्या पद्धतीने त्यांची भूमिका योग्य आहे.
बरं,
आपण त्या गोष्टीचं काही हे करू शक सांगू शकत नाही. पण आम्ही एकंदरीत परिस्थिती पाहता आम्ही महाविकास आघाडी करून असं मोठ्या प्रमाणात ताकद देऊन एक असं प्रचार प्रसार करून बजरंग बसून यांना मताधिक्य घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला किती अपेक्षित वाटतं की बीड जिल्ह्यातून इतके इतके समजा बजरंग बाप्पा इतक्याने लीडने येतील किंवा कसं वाटेल का टपची टक्कर आहे? काय वाटतं?
नाही नाही, लढत जरी टफ असली तरी जनता ही भाजपवर पूर्ण प्रमाणात नाराजगी असल्यामुळं मराठा असेल किंवा मुस्लिम समाजाचं हे मतदान असेल, जनतेचा प्रचंड रोष पाहता बजरंग बाप्पा सोनवणे जवळपास ऐंशी पंच्याऐंशी हजार मतांनी प्लस लीडवर निवडून येतील.
अच्छा, हे तर झालं समजा आपल्या बीड जिल्ह्यापुरतं. आता वर समजा केंद्रामध्ये तुम्हाला काय वाटतं की कोणती समजा सरकार समजा बाहेर तुम्हाला असं जे राजनीती आता जे बघता तुम्हाला काय वाटतं, काय अपेक्षित आहे समजा बाहेर?
सध्या जर आपण केंद्राची परिस्थिती बघितली तर पहिलं सरकार ज्याप्रमाणे पूर्ण बहुमतात भाजप होतं ती सध्या परिस्थिती नाही. कोणतेही सरकार पूर्ण बहुमतात निवडून येऊ शकत नाही.
हो,
त्यांना जर समतोल गाठायचा असेल तर त्यांना कोणाचा तरी आधार घ्यावा लागेल, असं माझं वैयक्तिक एक मत आहे.
बरं. अच्छा, आता जे समजा मोदी साहेबांचे आपले जे पी एम आहेत त्यांनी एक नारा दिलेला होता चारशे पार, तर त्या संदर्भात काय सांगू शकता की तुम्ही ते येतील का चारशे असं असं जे आता वातावरण खूप असं निर्माण झालेलं आहे एक वेगळाच आगळा वेगळा, तर त्या त्या स्थितीत तुम्ही काय सांगू शकता?
नाही नाही, सध्या तरी शक्यता नाही. जनतेचा प्रचंड प्रमाणात रोष आहे. समजा म्हणजे शेतकरी असेल हे असेल ते तीव्र नाराजगी, त्यामुळे चारशे पाचशे भूमिका योग्य नाही आणि जनता हे मतदानात रूपे दाखवून देईन त्यांना एवढं.
अच्छा, हायेस्ट किती येते काही?
त्यांचा नारा आहे आपकी बार चारसो पार आणि आमच्या महाराष्ट्राचा नारा आहे आपकी बार अठ्ठेचाळीस हद्दपार.
अठ्ठेचाळीस हद्दपार. अच्छा, तुम्ही बघू शकता की आता नवीन नारा जे होता, जे मोदीच्या विरोधात जे नारा आहे, जे पी एम मोदी आहेत त्यांच्या विरोधात जे ना नारा आता अठ्ठेचाळीस महाराष्ट्राच्या हद्दपार. आता तुम्हाला काय वाटतं की त्यांची किती सीटे येतील असं अपेक्षा आहे?
त्यांचे त्यांचे किती येते? त्यांनी जे चारशे सांगितलेला आकडा तुम्हाला काय?
त्याचा वरच्या लेवलचा आकडा नाही सांगू शकत, पण मराठवाड्यात त्यांचं एक पण सीट येणार एक पण येणार.
मराठवाड्यात एक आपल्या बीड जिल्ह्याबाबत तुम्हाला काय सांग?
बीड जिल्ह्याबाबतीत तर शंभर टक्के बजरंग बाप्पाच येणार.
शंभर टक्के किती किती लीड काय वगैरे ते अंदाज?
शंभर टक्के बजरंग बाप्पा. लीडचं अंदाज एक दीड लाखाच्या पुढंच.
एक दीड लाखाच्या. अ, तुम्ही हे बघू शकता की आपण म- माजलगाव तालुक्यातील सावरगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत. जे जनतेमध्ये रोष आपण ते तर बघितलेलंच आहे आणि त्याच तुम्ही सावरगाव या ठिकाणी तुम्ही बघत बघत आहात की जे बंजारा समाज आहे, ओबीसी समाज आहे, त्यांचा देखील पाठिंबा आपल्या बजरंग बाप्पा यांनाच आहे असं देखील त्यांनी खुलेआम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांग अ, त्यांनी आव्हान केलेलं आहे. आणि बजरंग त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की जे त्यांचे बजरंग अ, ते बंजारा समाजचे जे लोक आहेत त्यांना देखील त्यांनी आव्हान केलेलं आहे की स सर्वजण बजरंग बाप्पाला यांनाच मत करा. मी सय्यद अली, महावार्ता लाईव्ह, माजलगाव.